New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
फायनान्स कंपनीच्या वसुलीच्या तगाद्याने त्रस्त महिला तक्रार देण्यासाठी राज्यातील सर्वोत्कृष्ट पोलीस ठाणे ठरलेल्या इचलकरंजीतील शिवाजीनगर पोलीस ठाण्यात पोहोचल्या. इचलकरंजीनजीकच्या कबनूर इथल्या या महिलांनी पोलीस ठाण्याच्या आवारात तब्बल साडेसात तास ठिय्या मारला. यामुळे पोलीस ठाण्यात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. अखेर पोलिसांनी फायनान्स कंपन्यांच्या संशयित एजंटच्या विरोधात अदखलपात्र गुन्हा दाखल केल्यावर या महिला घरी परतल्या. इचलकरंजीनजीक दत्तनगर कबनूर परिसरात फायनान्स कंपनीचे एजंट वसुलीसाठी महिलांना तगादा लावून त्रास देत असल्याच्या तक्रारी वाढल्या आहेत. त्यामुळे संबंधित महिलांनी शिवाजीनगर पोलीस ठाणे आणि वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांकडेही याबाबत तक्रार केली आहे. तरीही फायनान्स कंपन्यांचे एजंट महिलांना वसुलीसाठी धमकी देत आहेत. एकोणतीस मे रोजी पुन्हा त्या एजंटची वसुलीसाठी टोकाची भूमिका घेतल्याने संबंधित महिलांनी त्या एजंटवर कारवाईची मागणी करत शिवाजीनगर पोलीस ठाणे गाठलं. मात्र पोलीस दखल घेत नसल्याने त्यांनी पोलीस ठाण्याच्या प्रवेशद्वारातच ठिय्या मारला. त्या महिलांच्या समर्थनार्थ पन्नासहून अधिक महिला पोलीस ठाण्यात जमल्या. चार तासाहून अधिक काळ महिला भर उन्हात बसल्याने पोलिसांना जाग आली आणि त्यांनी फायनान्स कंपन्यांच्या वसुली एजंट महिलांना बोलवून घेतलं. त्या महिला एजंट आणि त्यांच्याकडून कर्ज घेतलेल्या महिला समोरासमोर असल्याने शाब्दिक वादावादीचा प्रकार घडला. ठाणे अंमलदारांच्या खोलीतही महिला आक्रमक झाल्याने तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. सहाय्यक पोलीस निरीक्षक दिनेश काशीद यांनी दोन्हीकडील महिलांचं म्हणणं ऐकून घेऊन तक्रारीनुसार गुन्हा दाखल करण्याचे आश्वासन दिले. पोलीस ठाण्याच्या प्रवेशद्वारात तब्बल आठ तास थांबून असलेल्या या महिला रात्री आठ वाजता गुन्हा दाखल झाल्याची प्रत घेऊनच घरी परतल्या.